सुद्धा झालो असतो.
सुंदर झालो असतो. सुंदर.
सुलेला आहे आणि ती लुटी महाराजांच्या पुढे आणलेली आहे आणि त्यात एक युवती, ग- गनिमांची युवती, मुस्लिम युवती आणलेली आहे, त्या पेटारामध्ये दिसते. तिला काढले आणि सरदार लोकांनी त्यांना पेश केलं. महाराजांनी हे वाक्य वापरलं की जर हीच माझी आई असती तर मी सुद्धा सुंदर झालो असतो. असं स्त्रीबद्दल आदरस्थान करणारा एकच राजा होऊन गेला. त्यानंतर संभाजी महाराज, ज्यांनी खऱ्या अर्थाने शेवटपर्यंत धर्मासाठी आपलं आत्मदहन केलेलं आहे, स्वतः स्वतःचा जीव त्यामुळं गेलेला आहे त्यांचा, असे संभाजी महाराज आणि संपूर्ण स्वराज्याला दिशा दाखवणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज अत्यंत लहान लहान वयामध्ये त्यांच्यावर ही जबाबदारी आली. त्यांचे वडील शहाजी महाराज हे परप्रांतात होते आणि त्यांची आई जिजाऊ यांनी खऱ्या अर्थाने आपल्या पुत्राला शिवाजी महाराजांना एक मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनातून त्यांनी घडवलं. जसं एखा एखादा कुंभार मडक्याला जसा आकार देतो तसं सुंदर आकार द्यायचं काम हे प्रत्येक माता करते. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. जय.
भवानी, जय भवानी, अजून आवाज येत नाही, मोठा आवाज यायला पाहिजे.
जय शिवाजी. जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी. जय शिवाजी. जय शिवाजी.
नावातच एक स्फूर्ती आहे, एक धगधगता इतिहास. प्रत्येक तरुण मना तरुण माणसाच्या रक्ताचं जे रक्त आहे ते फक्त शब्दात एक शिवाजी महाराज असं म्हटल्यानंतर आपलं रक्त धमनीमध्ये सळसळणारं रक्त हे अधिक तेजानं व्हायला लागतंय, म्हणून ह्या नावात विशेष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी लहानपणीच लहानपणीच रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची शपथ खाल्ली आणि त्या स्वराज्याची शपथ खाल्ल्यानंतर आपल्या निष्ठावंत मावळ्यांना घेऊन त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. स्वराज्य स्थापन केलं, स्वतःचा राज्याभिषेक केला आणि संपूर्ण जनतेला, रयतेमधील प्रत्येक महिला आणि मुलं यांना एक चांगलं आश्वस्त केलं की.
आणि या आदिशक्ती आदिमायेचं वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आईसाहेबांना. महाराष्ट्राच्या मातीला छत्रपतींनी शिवाजी महाराजांनी कसं जगावं हे शिकवलं, तर ह्या महाराष्ट्राच्या मातीच्या प्रत्येक कणाला, मातीत जगणाऱ्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवलं माझ्या शिवपुत्र संभाजी महाराजांनी.
शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, देव देश अन धर्मापायी प्राण घेतलं हाती. अशा माझ्या शूर मावळ्यांना माझा मानाचा मुजरा.